बोला नाव काय?
हा उत्तम किसन माळी, मुक्काम पोस्ट, तालुका माळीगल्ली, मंगळवेढा.
मुक्काम पोस्ट. बोरवेल पॉईंट आहे हा.
Borewell point.
तुम्ही नाही बोलायचा. बोरवेल पॉईंट आहे हा. मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉड याच पद्धतीनं नाळाच्या साहाय्याने हा केलेला पॉईंट आहे. आपण फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 ही या ठिकाणी वापरली. केलेला मॅग्नेटिक झोन हा मिशनच्या 3 वरती असून ड्रिलिंग पॉईंट हे मिशनचे 2 नंबर आणि 5 नंबर आलेला आहे. ड्रिलिंग पॉईंट मिशनचा 2 नंबर लगत आलेला हा पॉईंट जवळजवळ 80% सक्सेस होईल असा एक अंदाज आहे. पाण्याची या ठिकाणी अतिशय दुर्मिळ अवस्था असून साधारणतः 1 इंचीच्या 1.5 इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल असा एक अंदाज आहे. नाळाच्या साहाय्याने चेक केल्यानंतर हा पॉईंट आपल्याला इथं योग्य तो मिशन बरोबर दिलेल्या फ्रॅक्चरवरतीच रोटेशन करतंय, म्हणजेच मॅग्नेटिक झोन लगत असल्याने हा पॉईंट जवळजवळ 80 ते 90% सक्सेस होण्याची शक्यता आहे. PQWT ची लाईन नंबर आहे 442ला. मॅग्नेटिक झोन हा मिशनच्या 3ला असून ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा 2 नंबर आहे. 2 नंबरवरती मिशनचं रोटेशन हे पूर्व पश्चिम दिशेस योग्य आहे, म्हणजेच या ठिकाणी उत्तर दक्षिण त्याच पद्धतीनं वायव्य आग्नेय आणि पूर्व पश्चिम अशी वाहिनी मिळण्याची शक्यता आहे. PQWT mission fresh result system 1 हा केलेला सर्वे. PQWT ची लाईन नंबर आहे 472. हॅलो, आता जो बोर चालू ना आपला मंगळवेढ्यामध्ये,
हा.
तो किती फुटाला पहिलं पाणी लागलंय?
पहिलं पाणी कितना पडलं आहे रे? 80.
बर, आणि दुसरं पाणी कोणतं किती फुटाला वाढलं?
हा, 360 ला लागलंय मोठं पाणी.
बर, त्यात गारगोटी काय असा गोल्डन निघालाय का?
हो, दाखवतोय.
बर बर बर, मग आता किती झालंय अंदाज, किती इंच पाणी आहे?
पाणी आहे राव, फुल पाणी आहे. ड्रिलिंग मारते आणि 360 पडदा डासळतोय. प्रत्येक ह्याला डासळते. त्यांना मी दाखवलंय. त्याच्या खाली मोटर जाईल न जाईल त्यांच्या नशिबाचा प्रश्न आहे.
बर.
चांगलं मोठं मोठं असं खडं ढासळायला लागले आता. चालू
पण
Magnetic dowsing L rod
drill पडते लालच बाहेर. त्यांना
बर, चांगलं धुवून तर घ्या की पुन्हा बंद करताना.
made by Sahadev Shinde. If anyone want visit, please call on this number.
हे धुतो चांगलं, धुयाचा काय विषय नाही. जेवढं पाहिजे तेवढं त्यांना धुवून देतो.